सर्व आदिवासी कोळी समाज बांधवांना कळवण्यात अत्यंत आनंद होतो की दिनांक दोन दहा दोन हजार पंचवीस पासून समाजाच्या विविध मागण्या संदर्भात प्रवर्तन चौकामध्ये संजय भाऊ कांडेलकर हे आमरण उपोषणात बसलेले होते. उपोषणादरम्यान माननीय श्री दशरथजी भांडे साहेब माजी मंत्री व मुक्ताईनगर माननीय आमदार श्री चंद्रकांत भाऊ पाटील यांनी प्रांत अधिकारी व तहसीलदार साहेब यांच्याशी दूरध्वनीवरून वेळोवेळी चर्चा करून उपोषणाला मार्गी लावण्यासाठी चर्चा केली. याची दखल घेऊन आज माननीय प्रांत अधिकारी साहेब, तहसीलदार साहेब, नायब नायब तहसीलदार साहेब यांनी उपोषणकर्ते यांच्याशी चर्चा करून मागण्यासंदर्भात ज्या काही मागण्या आहेत त्यांच्या सकारात्मक विषयांवर चर्चा केली व जातीचे प्रमाणपत्र ज्यांच्याकडे पुरावे नाहीत त्यांना गृह चौकशी करून दाखले देण्यात येतील व त्यांच्याकडे अगोदर सर्टिफिकेट दिलेले आहेत त्या कुटुंबांमध्ये त्यांना सुद्धा दाखले देण्यात येतील असे प्रांत अधिकारी साहेब यांनी मान्य केले. यावेळी समाज कार्यकर्ते डॉक्टर दिलीप तायडे, श्री बंटू शेठ जैनेश्री, भगवान भाऊ मुलाने, सुरेश कोळीसर, सुखलाल भाऊ सांगाडकर, पांडुरंग भाऊ पाऊसकर, प्रकाश भाऊ कोळी, कैलास भाऊ कोळी, दीपक भाऊ कांडेलकर, संजय भाऊ बावस्कर, नंदू भाऊ जाधव, जगन भाऊ कांडेलकर, संजय भाऊ सपकाडे, योगेश कोळी, जीवन पाटील, जानकीराम सोनवणे, कृष्णा महाराज तळणीकर, दिनेश कटोरे, सरलाताई कोळी, सुनील कठोरे, नारायण कोळी यांच्यासह समाजबांधव उपोषण सोडवताना हजर होते. उपोषणादरम्यान जिल्हाभरातील समाज बांधवांनी उपोषणाला हजर राहून पाठिंबा दिला. तसेच विविध राजकीय पक्षाचे व सामाजिक कार्यकर्ते यांनी सुद्धा पाठिंबा दिला. याबद्दल आदिवासी कोळी समाजाच्या वतीने सर्वांचे मनपूर्वक आभार.
कैलास कोळी यांचा रिपोर्ट, MAAZA AWAZ live, Muktainagar.